शुभ सकाळ सर्वांना, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये.
आज सकाळची पूजा, तर सुंदर अशी आजची पूजा झाली आणि सगळी पांढरी फुलं मी वाहिली आहेत देवाला आणि एकदम सुंदर दिसतंय आजचं देवघर. एकसारखी सगळी फुलं, रांगोळी काढले, कापूर लावलाय, अगरबत्ती लावले.
आज आहे मंगळवार आणि तन्मयीचा आज वाढदिवस पण आहे आणि माझी सकाळची देवपूजा ही झालेली होती सुंदर अशी. पुण्यात गेल्यावरती फुलं आणली होती, त्यातलीच ही फुलं आहेत. तर पांढरे पांढरे फुलं आज घेतली आणि तेच वाहिली देवाला. तर इथं जय पण वाहतोय देवाला फुलं. तर मी पूजा करून घेतली होती पण फुलं व्हायची राहिली होती. तर जयला म्हटलं तू वाहा आता. वरच्या साईडला असे दोन फोटो आहेत, स्वामी समर्थ, गुरुदत्त, नंतर लक्ष्मी, सरस्वती, गणपती असे दोन फोटो आहेत. तर त्यांना वाहते जय फुलं. तर पूजा करून झाली होती माझी. मी म्हणलं आता फुलं राहिलेत व्हायची तर तू वाहा आणि पाया पड. तर जयनी पाया पडून घेतलं, फुलं वाहिली. त्याला शाळेला जायचं होतं तर त्यांनी शाळेचा ड्रेस घातलेला आहे. काय काय शिकवलं तुला स्कूलमध्ये?
तन जन गण मन आयतना नाही जनगण मन अधिनायक जय हे बालक भाग्य विधाता जय हे जय हे जय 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 हे भारत माता की जय.
भारत माता की म्हणायचं.
भारत माता भारत
भा भारत भारत जय.
भारत माता की जय.
हां, आणि अजून काय? अजून काय?
वक्रतुंड.
हां, मग इकडे इकडे पुढे येऊन म्हणायचं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु देव
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
सर्वदा.
हां, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
बा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु.
यश जरा बोबडं बोलतोय त्यामुळं त्याचे उच्चार जरा वेगळे येतात, तर समजून घ्या. नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे चोवीस जून आणि तन्मयीचा वाढदिवस आहे. आज पावभाजी बनवणार आहे, त्याला खूप आवडते पावभाजी. तर तो म्हणला मला पावभाजीच खायचे आणि माझ्या बड्डेसाठी पावभाजी बनव. तर त्याचे पाच सहा मित्र आहेत, त्यांनाच तेवढं सांगितलं, जास्त काय मुलांना सांगितलं नाही. त्याचे शाळेत म्हणजे सोसायटीतले जेवढे पाच सहा मित्र आहेत त्यांना सांगितलं आहे. आणि इकडं माझी सगळी पावभाजीची तयारी करून झाली. पावभाजी करण्यासाठी जे भाज्या लागतात, ज्या ज्या भाज्या लागतात त्या सगळ्या चिरून घेतल्यात. तर फ्लावर, बटाटा, सिमला मिरची, वाटाणा, फ्रोझन वाटाणा, नंतर गाजर, बीट असं सगळं चिरून घेतलंय. मी दाखवते बॅक कॅमेऱ्याने काय ते. चला, इकडं घेतला आहे बटाटा आणि फ्लावर चिरून, नंतर इकडं सिमला मिरची आणि फ्रोझन मटार, फ्रोझनवाला मटार घेतलेला आहे. आणि इकडं गाजर आणि बीट असं एवढं साहित्य घेतलं आहे. आता हे सगळं शिजवून घ्यायचं आहे कुकरमध्ये. सगळ्या भाज्या कुकरमध्ये घालून आता शिजवून घेते, कुकरला लावून घेते. सगळ्या भाज्या कुकरमध्ये घालून घेतल्यात आणि आता चार पाच शिट्ट्या काढून घेणार आहे कुकरच्या. कुकर लावून घेतलाय इकडं. आता चार पाच शिट्ट्या झाल्यावरती बंद करणार. इकडं कढई पण ठेवले, तर कढईमध्ये समोसा पापड तळणार आहे. तर हे समोसा पापड आणलेत, तर आता हे पण तळून घेते. तेल गरम होईपर्यंत घरच्या शिट्ट्या पण झाल्या आणि आता तेलामध्ये समोसा पापड तळून घेते. तर खूप छान असा तेल गरम झालं आणि त्याच्यामध्ये समोसा पापड टाकले तर एकदम छान असे फुलून आले हे समोसा पापड. आता मी सगळे समोसा पापड तळून घेते. इकडं सगळे समोसा पापड तळून झालेत आणि इकडं कढाईमध्ये कांदा भाजायला ठेवलाय. ह्याच्यात टमाटा, लसूण आणि कांदा भाजून घेते आता मी. थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीराचे देठ टाकले त्याच्यामध्ये. कांदा, टमाटा, लसूण, कोथिंबीर, नंतर कढीपत्ता असं चांगलं भाजून घेतलं. आणि इकडं कुकर पण थंड झाला होता, भाज्या पण चांगल्या शिजल्या त्या. त्या आता एका चाळणीमध्ये काढून घेतले पाणी नितळण्यासाठी. आणि पाणी पण नितळलेलं ते तसंच ठेवले मी, नंतर भाजीमध्ये वापरणार आहे. तर हे भा पाणी चांगलंच असते, भाज्याचा अर्क उतरलेला असतोय पाण्यामध्ये, तर मी तेच पाणी वापरणार आहे. आता ह्याची पेस्ट करून घेतली मी. कांदा, टमाटा, लसूण, नंतर कोथिंबीर त्याचं सगळं वाटण बनवून घेतलं. आणि इकडं मसाला घेतला आहे, पावभाजी मसाला आणि घरगुती काळा तिखट. इकडं कढई पण गरम करायला ठेवले आणि तेल ओतून घेतले त्याच्यामध्ये. तर कढई जरा थोडी लाल झाली. तर चला आता मी भाजी बनवून घेते. तर त्याच्यामध्ये मसाले घालून घेतले, घरगुती काळा तिखट आणि पावभाजी मसाला दोन्ही पण घालून घेतलं आणि छान असं भाजून घेतलं. वाटण बनवलेलं त्याच्यात घालून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं एक जीव होईपर्यंत सगळं. आणि थोडा वेळ थो चांगलं तेल सुटेपर्यंत भाजायचं. एकसारखं हलवून छान असं परतून घेतलं आणि आता चांगलं असं मिक्स झालं. आणि त्याच्यात आता मी थोडंसं पाणी घालणार आणि मग ते थोडंसं भाजून घेणार, म्हणजे तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं अजून थोडा वेळ. तर पाणी घातल्यानंतर आता चांगलं तेल सुटतंय त्याला.
पाणी नितळून घेतलेल्या भाज्या पण परातीमध्ये काढून घेतल्यात आणि आता मॅशरने मी मॅश करून घेते, एकदम एक जीव करून घेते सगळ्या भाज्यांचा. भाज्या ना अशा मॅशरनीच बारीक करायच्या, कारण न चव वाढते अशी मॅशरनं केल्यानंतर. आपण काम वाचवण्यासाठी किंवा वेळ वाचवण्यासाठी बारीक करतो, पण त्याला चव एवढी राहत नाही. असं अशी जर बारीक केली भाजी तर छान चव लागते. आणि इकडं हा मसाला पण छान असा भाजतोय, तेल सुटेपर्यंत मी भाजून घेते. खूप वेळ छान असा भाजला मसाला हा, म्हणजे जितका आपण मसाला भाजू तितकी भाजीला पण टेस्ट येते. नंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. भाज्या पण छान अशा मॅशरनी बारीक करून घेतल्यात. आता मॅश करून झाले, आता मी कढईमध्ये घालून घेणार मसाल्यामध्ये भाजी आणि एक जीव करून घेणार भाजी आणि मसाला. मसाला आणि भाजी मिक्स करून घेतली आणि त्याच्यात जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी ओतून घेतलं, जेवढे पातळ किंवा घट्ट. मी मीडियममध्येच ठेवली, जास्त पातळ पण केली नाही आणि जास्त घट्ट पण ठेवली नाही. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आणि आता चांगली अशी उकळी काढून घ्यायची. गोड काहीतरी म्हणून मी आता इथं शिरा बनवते, तर त्याच्यासाठी रवा भाजून घेते आणि नैवेद्य पण दाखवायचा आहे म्हटलं पावभाजीचा आणि शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा देवाला. तर मी आता शिरा बनवून घेते आणि इकडं पावभाजीला पण चांगली अशी उकळी आले. नंतर शिरा पण बनवून झाला. तर आता सगळा स्वयंपाक तयार झाला आहे आपला. तर इथं मुलंही येऊन बसलेत सगळे बड्डेसाठी. तर छान असं तन्मयनी आणि किरणनी दोघांनी डेकोरेशन केले, फुगे लावलेत आणि हॅपी बर्थडे लिहिलेला आहे, तर ते पडद्याला लावून घेतले. आता मी तयार होऊन आले, तर मस्त अशी हिरव्या कलरची ही साडी नेसले आणि सगळा स्वयंपाक ही तयार झाला आहे. तर इकडं पावभाजी, नंतर पापड तळलेले आणि शिरा बनवलेला सगळं तयार आहे. आता मी देवासाठी नैवेद्य भरण्यासाठी ताट तयार करते. का मी वॉइस ओव्हर करते, मुलांचा बाहेर खूपच आवाज होता, त्यामुळं आवाज काय व्यवस्थित येत नव्हता, त्यामुळं मग मला आवाज नंतर द्यावा लागला. तर आता मी देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी तयार ताट तयार करून घेते. तर पावभाजीचा आणि शिऱ्याचाच नैवेद्य दाखवणार आहे. जे आपण खातो तेच देवाला आपण दाखवायचं. असं आपण खातोय म्हटल्यावर देवाला तर काय झालं, देवा नैवेद्य दाखवायला हा. तर आता मी प्लेटमध्ये घेते काढून पावभाजी आणि ताट करून झालं आहे माझं. आता इथं शिरा घेतला आहे, पाव पण गरम करून घेतलेत आणि मुल मुलं पण येऊन बसलेत, त्यामुळं खूपच गडबड झाली. आणि पापड घेतले. आता देवाला नैवेद्य दाखवते मी. आजचा पावभाजीचा नैवेद्य असणार आहे देवांना, पावभाजी, नंतर पापड, शिरा. तर चला आता मी घेते देवाला नैवेद्य दाखवून. आता मी देवाला नैवेद्य दाखवते. तर देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी मी छोटासा असा पाट आणला आहे आणि त्याच्यावरती पाण्याने चौकोन काढून घेतला आणि ते पाणी ताटाभोवती फिरवलं आणि देवे नैवेद्य दाखवून घेतला आणि नंतर नमस्कार केल्यानंतर तर महिला पण नमस्कार करायला सांगितला. हा व्हिडिओ मी इथंच थांबवते, कारण खूप मोठा होईल वाढदिवसाचा व्हिडिओ. आणि हा कसा वाटला हा व्हिडिओ सांगा कमेंट करून आणि नंतरचा पण व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.